नमस्कार सगळ्यांना, मी दीपाली सोनवणे दीपास किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर माझं एक छानसं रेसिपीचं चॅनल आहे आणि एकदम साध्या सोप्या रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत असते. अगदी तुम्हाला एखादी रेसिपी बनवायची आहे तर बाहेर जाऊन काही आणण्याची गरज पडत नाही. घरातल्या मोजक्याच साहित्यांमध्ये सुद्धा आपण छान असे पदार्थ बनवू शकतो आणि तोच शिकवण्याचा माझा नेहमीच तुम्हाला प्रयत्न असतो. तर आज आपण मस्त छान गावरान पद्धतीने गोळ्याची आमटी पाहणार आहोत. आमच्याकडे गोळ्याची आमटी म्हणत नाहीत, डुबुक वडा म्हणतात. तुमच्याकडे आणखी काय म्हणतात हे मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा, कारण वेगवेगळ्या भागांमध्ये त्याच भाजीला वेगवेगळे नावं असतात. तर काय होतं ना की हे अशा मसाल्याच्या भाज्या गावरान पद्धतीच्या आपण ज्यावेळेस बनवतो तर त्यावेळेस त्याचा त्रास बऱ्याच जणांना होतो, ॲसिडिटीचा वगैरे. तर तो त्रास होऊ नये आणि गावरान चव आपल्याला मिळावी यासाठी मी एक छानसा पदार्थ त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. छानशी टिप तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि ही जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. म्हणजे अशा छान छान साध्या सोप्या पण एकदम चवीला छान असणाऱ्या रेसिपीज मी तुमच्यापर्यंत नेहमीच घेऊन येत राहील. तर चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्या तर तुम्ही इथे बघू शकता मस्त गावरान पद्धतीची आपली ही गोळ्याची आमटी डुबुक वडा बनून तयार झालेला आहे. किती छान दिसतोय. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तिथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, तुम्ही कोथिंबीरच्या काड्यासुद्धा घेऊ शकता. एक मध्यम आकाराचा कांदा मी भाजून घेतलेला आहे, तुम्ही तव्यावर भाजू शकता. दोन चमचे पांढरे तीळ भाजलेले आहेत, खोबरं दोन चमचे भाजून घेतलेले आहे मी इथे. छान तव्यावर भाजून घ्यायचे आपल्याला हे. सोबत दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथे एक इंच अद्रकीचा तुकडा आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत आणि सोबत एक टोमॅटो मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. तर कोथिंबीर आहे ना अशा पद्धतीने थोडीशी बारीक कट करून घ्या, काड्या असतील तरीसुद्धा. म्हणजे काय होतं ना की मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी अलगदपणे ते वाटलं जातं, नाही तर जास्त वेळ लागतो वाटण्यासाठी. तर इथे आपण साहित्य बघितलं आणि हे सगळं साहित्य मी एक सोबत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. पांढरे तीळ, खोबरं, कांदा, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि टोमॅटो आणि हे सगळं आपल्याला सोबतच मिक्सरला फिरवून घ्यायचं. एकदम फाईन अशी पेस्ट आपल्याला याची करून घ्यायची. तर एकदा फिरवून घेतलं मी मिक्सरला. आता काय करायचं आहे, थोडंसं अगदी पाणी घालायचं आहे, म्हणजे एकदम बारीक असं वाटलं जाईल हे. थोडं पाणी घालून पुन्हा मी मिक्सरला हे फिरवून घेते. तर मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, बऱ्यापैकी बारीक झालेले आहे. तर या स्टेजला आपल्याला मसालेसुद्धा टाकून घ्यायचे, म्हणजे मसालेसुद्धा चांगल्या प्रकारे मिक्स होतात. तर अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा मी लाल तिखट घातलेले आहे, कारण आपण हिरव्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहे याच्यामध्ये. आणि इथे मी तीन चमचे घरी बनवलेला हा काळा मसाला टाकून घेतलेला आहे, तुम्ही गोडा मसालासुद्धा म्हणू शकता याला. आणि सोबतच एक चमचा मी याच्यामध्ये धने पावडर घातलेली आहे आणि सोबतच याच्यामध्ये मी आता कांदा लसूण मसाला आहे तर तो सुद्धा दोन चमचे घालून घेतलेला आहे. आणि आता काय करायचं आहे की अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे मसाले छान आपल्याला एक ते दोन मिनिट मिक्सरला फिरवून घ्यायचे. मसाले जितके चांगले बारीक वाटले जातील तितकी भाजी आपली छान चवदार बनत असते. खूप महत्त्वाची टीप आहे ही. आणि छान हे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. आणि सोबतच मी गॅसवर कढाईसुद्धा गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी तीन पळ्या तेल टाकून घेतलेले आहे. तर याच्यामध्ये आता आपण हे वाटलेलं जे वाटण आहे तर ते सगळं घालून घेणार आहोत. तर तुम्ही जिरे मोहरी घालत असाल तर तुम्ही घालू शकता, काही हरकत नाही आहे, पण आज मी घातलेली नाही आहे जिरे मोहरी. आणि चांगल्या प्रकारे आता हे आपल्याला अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये पुसून टाकायचं आहे आणि नंतर आपण पाणीसुद्धा विसळून याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि मसाले छान आपल्याला कमी गॅसवर परतू द्यायचे छान तेल सुटूसपर्यंत. तर हे भाजीचं जे प्रमाण दाखवलेलं आहे ना मी, तर हे पाच ते सहा लोकांना आरामात पुरेल एवढं हे प्रमाण आहे भाजीचं. तर तुम्ही किती जणांसाठी बनवताय त्यानुसार थोडंफार प्रमाण ते कमी जास्त करू शकता. आणि तुम्ही बघू शकता एक ते दोन मिनिट मी मसाले छान परतून घेतलेले आहेत आणि मस्त मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर माझ्याकडे होती थोडीशी जास्त प्रमाणात म्हणून मी घातलेली, घालणं काही आवश्यक नाही आहे मसाला परतत असताना. आणि असं वाटतंय की ज्यावेळेस मसाला तुमचा खाली चिटकतोय या स्टेजला तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता, म्हणजे मसाला खाली काढायला चिटकणार नाही. आणि अशा प्रकारे बघू शकता मी मसाला थोडासा चिटकत होता म्हणून मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि तेच पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे मसाला चांगल्या प्रकारे आपला परतला जातो. मसाला व्यवस्थित परतणं खूप गरजेचं आहे कोणत्याही भाजीला चांगली टेस्ट येण्यासाठी, नाहीतर तुम्ही किती पाट्यावर मसाला वाटा आणि खूप चांगल्या दर्जाचे किंवा गरम मसालासुद्धा ल नेटकीच तव्यावर भाजून तुम्ही वगैरे घातला आणि मसाला छान परतू दिला नाही तेलामध्ये तर भाजी तुमची चवदार बनत नाही. त्याच्यामुळे मसाले चांगल्या पद्धतीने परतणं खूप गरजेचं असतं. आपल्या आमटीचा मसाला परततोय तोपर्यंत आपण डुबुक वड्याची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. मी या चमच्यांनी दोन चमचे पीठ घेतलेले आहे, म्हणजे ते बरोबर एक वाटी बेसन पीठ होतं आणि पाच ते सहा लोकांसाठी आपण भाजी बनवतोय. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडंसं जास्त बेसन पीठसुद्धा घालू शकता, म्हणजे वडे जर जास्त प्रमाणात आवडत असतील तर. तर आता बेसन पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. आता अगदी मोजके मसाले घालायचे, खूप जास्त मसाल्यांचा वापर आपण याच्यामध्ये करणार नाही आहोत. तर अगदी आपण अर्धा चमचा याच्यामध्ये हळद टाकलेली आहे, तुम्ही चिमूटभर टाकली तरीसुद्धा चालेल. आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे मी याच्यामध्ये. आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अगदी थोडा थोड्या पाण्याचा वापर करून आपण इथे हे पीठ भिजून घेणार आहोत. तर पीठ किती घट्ट किंवा किती पातळ असावं याच्यावरून ठरतो की तुम्ही बनवलेला डुबुक वडा किती परफेक्ट बनवून तयार होणार आहे. त्याच्यामुळं लक्ष देऊन बघा की आपण इथे किती पाण्याचा वापर करतोय आणि किती सैलसर आपल्याला इथं पीठ भिजवायचं आहे किंवा किती घट्ट भिजवायचं आहे. तर एकदम खूप सारं पाणी घालू नका, अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून अशा प्रकारे हाताने पीठ मिक्स करत जा, म्हणजे गोळे पण होणार नाही आणि पाणीसुद्धा योग्य क्वांटिटीमध्ये याच्यामध्ये टाकल्या जाईल. तर तुम्ही बघू शकता गोळे सगळे फोडून घेतलेले आहेत आणि पीठ बऱ्यापैकी घट्ट आहे.
तर या स्टेजला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. काय होतं ना की हे पीठ जर आपण एकदम घट्ट भिजवलं ना तर आपले जे डुबुक वडे आहे त्याच्यामध्ये भाजीतले तर ते एकदम कडक बनतात आणि खायला ते चवदार लागत नाही. आणि एकदम पीठ जर पातळ झालं तर काय होतं ना की डुबुक वडे तुमची तुम्ही ज्या ग्रेव्हीमध्ये टाकताल, रशीमध्ये जे आपण टाकू तर ते विरघळून जातील. म्हणून याचं टेक्स्चर योग्य होणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही बघू शकता एवढं पातळसर पीठ आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. तर पीठ इथे बनवून तयार झालेलं आहे हे. आणि सोबतच आपला मसालासुद्धा छान परतलेला आहे, मस्त तेल सुटलेलं आहे. आणि त्याच्यावर मी काय केलं, उरलेलं जे पाणी होतं मिक्सरच्या भांड्यामधलं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि सोबत याच्यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे. तर थंड पाणी घालू नका, गरम पाण्याचा वापर करा. भाजीला चव पण छान येते आणि भाजी लवकर बनून तयार होईल तुमची, कारण आपल्याला हे उकळी आल्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला ते वडे सोडायचे. तर मी थोडं गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आवश्यकतेनुसार आपण आणखी पाण्याचा वापर करणार आहोत. थोडंच घातलं होतं मी सुरुवातीला, तरी ते मी जवळजवळ दोन ग्लास पाणी याच्यामध्ये मी टाकून घेतलेले आणि पाणी गरम करून टाकलेलं होतं. तर आता काय करायचं आहे आपल्याला, चवीपुरतं मीठसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि सोबतच अर्धा चमचा याच्यामध्ये मी गरम मसाला पावडर टाकलेली आहे. आता मी सुरुवातीला सांगितलं होतं तसं की जसं ॲसिडिटीचा त्रास होऊ नये एखादी मसाल्याची भाजी खाल्ल्यानंतर, त्याच्यासाठी काय करावं. तर तुम्ही बघितलंच होतं सुरुवातीला की मी याच्यामध्ये एक टोमॅटो कट करून बारीक वाटून घातलेला आहे. याच्यामुळं काय होतं ना की भाजीतला जो मसाल्यांचा उग्र वास वगैरे असतो ना, मसाल्यांची तीव्रता कमी होऊन जाते आणि आपल्याला वाटतच नाही की आपण अगदीच मसाल्याची भाजी खातोय, पण चवीला खूप छान लागते, चवीत कोणताच फरक पडत नाही. तर तुम्हीसुद्धा नक्की ही ट्रिक वापरून बघा, तुम्हालासुद्धा फरक जाणवेल. आणि अगदी थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आहे आणि उकळी आपल्या रशीला छान आलेली तुम्ही इथे बघू शकता. अशा प्रकारे ज्यावेळेस खळखळ उकळी आपल्या भाजीला येईल त्याच वेळेला आपल्याला याच्यामध्ये डुबुक वडे घालायचे. आणि उकळी येण्या अगोदर जर तुम्ही याच्यामध्ये वडे जर सोडले तर ते वडे विरघळू शकतात, म्हणून अशा प्रकारे चांगली उकळी येऊ द्या आणि त्यानंतरच याच्यामध्ये वडे सोडा. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या ज्या प्रकारे भजी आपण काढतो ना त्याच प्रकारे आपल्याला हे वडे या रशीमध्ये सोडून घ्यायचे. आणि अशा प्रकारे उकळी आलेली असली आणि परफेक्ट पीठ आपलं बनून तयार झालेलं असलेलं वड्याचं तर एकदम छान वडे बनून तयार होतात, विरघळत नाहीत ते भाजीमध्ये. जास्त घट्ट ठेवू नका, खूप पातळही करू नका. तर अशा प्रकारची कन्सिस्टन्सी पिठाची आपल्याला पाहिजे. त्याच्यामुळे एकदम छान नरम मऊसूत असे वडे आपले बनून तयार होतात, खूप कडक होत नाहीत आणि विरघळतही नाहीत ते भाजीमध्ये. तर मी सगळे वडे टाकून घेते आता. कितपत तुम्हाला वडे जास्त आव आवडत असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता. आणि तुम्ही ते बघू शकता मस्तपैकी मंद गॅसवर आपली भाजी उकळते, गॅस खूप फुल ठेवायचा नाही आहे. आणि छान प्रकारे उकळी आलेली आहे आणि वडे कसे पद्धतीने वरती आलेले तुम्ही इथे बघू शकता.
तर असे ज्यावेळेस वरती वडे येतील त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये चमचा वगैरे टाकायचा आहे. त्या अगोदर चमच्याचा वापर करायचा नाही आहे, नाहीतर हे वडे आतमध्ये विरघळून जाऊ शकतात जर आपण उकळी येण्या अगोदर जर चमचा याच्यामध्ये टाकला तर. उकळी आल्यानंतर चांगल्या प्रकारे एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान हे वडे आपल्याला शिजू द्यायचे. आणि तुम्ही बघू शकता रशी आपली ते पातळ दिसते. तर सुरुवातीलाच एकदम घट्ट होण्यासाठी काही घालू नका याच्यामध्ये. अशा प्रकारे उकळी आल्यानंतरच तुम्ही हे जे उरलेलं बेसन पीठ तुम्हाला जर जास्त झालं असं वाटत असेल तर हेच पातळ करून ह्या बेसन पिठाचा वापर तुम्ही भाजी घट्ट होण्यासाठी सुद्धा करू शकता. म्हणजे वेगळे फुटाणे वगैरे घालण्याची गरज नाही आहे. आणि जर हे उरलं नसेल, तुम्ही सगळ्या याचे जर वडे टाकून घेतलेले असतील तर या स्टेजला तुम्ही फुटाणे बारीक करून याच्यामध्ये फुटाण्याची डाळ वगैरे बारीक करून तीसुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा भाजी घट्ट होते. पण सुरुवातीला घालू नका. अशा प्रकारे वड्यांना उकळी येऊ द्या आणि त्यानंतरच घाला, नाहीतर तुमची भाजी बनलेली खूप घट्ट बनून तयार होईल आणि पाहिजे तशी चवीला भाजी तुमची लागणार नाही. कारण अशा ज्या गावरान पद्धतीच्या भाज्या असतात ना, तर त्याला थोडासा रसा ज्यावेळेस राहतो, भाजी पातळ राहते, त्याच वेळेस खाण्याची मजा असते. तर मी इथे हे बेसन पीठ मिक्स करून घेतलेले, कारण माझी भाजी बऱ्यापैकी पातळ आहे. तर कारण मी तीळसुद्धा एकदम कमी वापरलेले होते, खोबरं आणि तीळ, कारण आपल्याला खूप मसालेदार भाजी बनवायची नव्हती आधीच. आणि आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये मी ते बेसन पीठ सगळं टाकून घेतलेले आहे आणि बऱ्यापैकी भाजी आपली इथे घट्ट झालेली आहे. आता आता एखाद दोन मिनटं आपण अशी छान उकळू देऊ, म्हणजे वडेही शिजतील आणि टाकलेलं बेसन पीठसुद्धा. आणि एक ते दोन मिनिट झालेले आहेत आणि आपल्याला आता चेक करून बघायचे आहे की आपण जे वडे सोडलेले तर ते शिजलेले आहेत की नाही. तर तुम्ही बघू शकता वडे छान शिजलेले आहेत आणि छान मऊ झालेले आहेत, अजिबात कडक वगैरे झालेले नाही आहेत आणि भाजीमध्ये विरघळलेले सुद्धा नाही आहेत आपले वडे. तर एक मिनिटभर उकळू देते मी आता ही भाजी. छान रंग वगैरे तुम्ही बघू शकता मस्त आलेला आहेत आणि ही डुबुक वड्याची भाजी आपली बनवून इथे तयार झालेली आहे. तर मस्त बाजरीची भाकर, कांदा, लिंबू, थंडीच्या दिवसामध्ये असा आस्वाद भाजीचा खूपच छान लागतो. म्हणजे जिभेवरची चव माणूस कधीच विसरत नाही, पोट भरतं पण मन भरत नाही, इतकी टेस्टी बनवून तयार झालेली ही भाजी. तर नेहमी नेहमी त्याच प्रकारच्या भाज्या खाऊन कंटाळा आलेला असेल आणि अशी मसाल्याची भाजी जर तुम्हाला पित्ताचा त्रास होत असेल आणि खाण्याचं त्याच्यामुळे तुम्हाला भीती वाटत असेल तर मी सांगितली ही ट्रिक तुम्ही वापरून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.